भव्य दिवस ओपनचं मैदान दोस्ती केसरी आणि या मैदानातील भव्य दिवस शिस्तबद्ध मैदानातील गट क्रमांक एकोणपन्नास सुटला. गट क्रमांक एकोणपन्नास निकाल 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 आणि निकाल. निकाल नक्की कोणाचा, निकाल नक्की कोणी घेतला, कोण झालं सेमीसाठी पात्र? गट क्रमांक एकोणचाळीसचा निकाल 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 आणि निकाल. तास क्रमांक पाचवरून धावलेली गाडी घरणिकीकरांची गाडी. मित्रांनो, यामध्ये पळाला घरणिकीकरांचा बुलेट आणि त्यासोबत पळाला भारत आणि ड्रायव्हर होते बाळा ड्रायव्हर. बाळा ड्रायव्हर ड्रायव्हरांचं ड्रायव्हिंग. नक्कीच मित्रांनो, आज या गट क्रमांक एकोणपन्नासमध्ये तास क्रमांक पाचवरती घरणिकीकरांची गाडी पा पळाली. यामध्ये घरणिकीकरांचा बुलेट पळाला आणि त्याचसोबत पळाला भारत आणि गाडीवर ड्रायव्हर होते बाळा ड्रायव्हर. बाळा ड्रायव्हर ड्रायव्हरांचा ड्रायव्हिंग. नक्कीच या बाळा ड्रायव्हर असतील, बुलेट असेल, भारत असेल यांना सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. चालतं मग भेटू पुन्हा एकदा एक नवीन अपडेट्स भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये.